आहे स्वरा,
स्वामी खेळते.
जेवण केलं का तो?
हो.
तिला शाळेत जायचं, ती राहते का इतक्या उशीर जेवायची?
हा,
स्वरा राहते का इतक्या उशीर जेवायची? तिला शाळेत जायचंय की साडे दहा वाजता. तिला तिथं जायचंय की उशीर गेल्या मॅडम ओरडते की.
पप्पा, बॅग फंजी.
प्रार्थनेच्या आधी तर जायला लागेल का नाही?
काय
फन ही बॅग त्यात नाही, त्यात नाही.
बॅग? ती बॅग तुला दोन वर्ष जाणजू घे, एवढी ग- बघून आणली चांगली. देवेंद्र बॅग परत बदलायची नाही आता. सहा महिन्यासारखी बॅग बदलाय म्हणजे काय उपयोग आहे? होय कारभारी?
मग काय तर तिला घ्यायची.
हा, तुला पटतंय का?
हा, नाही मला पटत.
तुला पटतंय का? हा, मग
घ्यायचीच नाही. तीच वर्ष दोन वापरायला लावायची, चौथी, तिसरी आणि चौथी. जेव्हा पाचवीला जाईल तेव्हाच घ्यायची.
हा हा तेच की.
तिथं
अशी का
स्वामीनी काय म्हणते?
मला काढणं होतं की.
अशी मम्मी ए ए मम्मी छाया छाया छाया.
एक भाकरी देऊ का? वर वर देऊ. हा,
टमाटर, काकडी, कांदा
काकडी तर आणायला पाहिजे होती काय?
शिराई बाई. हो हो हो, तो स्वरा ओढ नको.
तुम्हाला
हे नट कुठून आणला होय?
सोरा इकडे ये रे बाळा तू. हा काय तू इकडे बाळा, तुझी डिश दिलं, टमाटर चिरते पप्पाला.
हे गोळा करून काय बेनती? पाळण्या इकडे आणा पाहिजे होता, मग खेळती पाळण्यात.
अहो म्हणलं आता इथं आणा, परत डबल उचलून न्या.
शिकू
त्यात काय
ते काय अर्धी मिठाच ठेवलेलं आबाला, पण आबा खात नाही तर माळ झाल्याशिवाय खायचं नसतं मग ते
का? अग द्या मला.
खात नाही ती तर.
हो हो,
अहो माळ झाल्याशिवाय खायचं नसतं त्यांना. काय त्यांचं असेल पहिलं, आपल्याला काय माहिती आहे का?
बर. काय काय? हो हो हो, हा द्या मला लता. हो, देता का लता मला? हो स्वामिनी. ए लागा लागा लागा, टमाटर, काकडी
बस का एक टमाटर
तीन चार
शिरा तुम्ही खात चाल.
कांदा मग का कापायचं खायचं असतं कापील घेऊन मी लगेच नाही जेवणार ना.
पाच सहा सात आठ तीन नऊ
नाही जेवणार मग मला फक्त घालणार आहे होय.
हा. हो, स्वराचा डबा दिल्याशिवाय स्वरा उरकून गेला जेव.
हो हो लागा स्वामिनी.
एक चार
मग आता भुका लागल्या ते पण स्वराच्या डब्याला करायला
डिंगरी टिकरी डिंगरी टिकरी टिकरी डिंगरी टिकरी डिंगरी डिंगरी.
अकरा एक
धरतोय बघ काय उचलून कसं फुडणी मागणी उचलतय, मुंडकं उचलतय.
हम्म.
दोन
चल चल माय संग चल, उठ. हा उठ, हा उठ, हा उठ.
हॅलो बाय.
लगा हो लगा.
अयो नका, एक हात एक हात नाही ते करत, तिच्या स्वतः होऊन दे. सर तू नको काय करू.
उठ.
वाढायच नाही, हात वाढायच नाही, हळू धरायचं.
स्वरा ती चालायला लागूस तिच्या अंगाला तो हात लावायचा नाही. ती चालायला लागल्या मनानं तुझ्या मागं पळेल मग ताई ताई करत ती.
आणि तू कर अभ्यास, अभ्यास कर लवकर, शाळेत जायचं या.
ताईला घेवडा सोलायचा आहे डब्याला.
घ्या फलटण परत जायचंय मला.
काय देऊ ताई तुला डब्याला मग?
कडलं का?
टमाटे देऊ का? घेवडा होईल.
रातचा आहे बघा स्पेशल मस्त की मटणाचं आहे का? कसं काय आहे? हो हो, चला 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 चला, हो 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 हो.
देऊ का?
काय झालंय नक्की? भानगड काय झाली?
एक पळी देऊ का तुला हळदी मध्ये?
द्या. हा पाल द्यायला का तुम्ही ऐका.
अहो खात नाही तर त्यांना माळ झाल्याशिवाय खायचं नसतं. त्यांच्या आई वडील जेवायला घातल्याशिवाय खात नाही ती. काय त्यांचा नियम असेल पहिला. हा जर का ताई वाजव ठेवते तिथं असे हळूहळू वाजवायचं.
तिला सो हे करती लागा. दमन दमन काना पुढ नाही, माग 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 काना फुट घेऊन लय जोर जोरात नाही, कांटाळे बसते तिला.
हो रात्री तर तीन वाजता वा तीन वाजल्या होत्या. हळूहळू वाजवायचं असं हळूहळू.
हा तसं दमानी स्वरा दमानी. हा तसं बस. या चला या जेवायला, ये स्वामीन जेवायला बाळा. आहे का बिर्याणी?
नाही बिर्याणी नाही उठत. हा तुला एवढा चाललाय कालवणाला कुठं ठेवला काय माहिती.
कशी होती न कशी झाली स्वामीनी?
का? हा हा आता बघा लहानाचं मोठं होणार.
फिरतय रे. या जेवण करायला मस्तपैकी रस्सा बनवलाय, चिकन फ्राय. काय चालू आहे त्यांचं बघा तिकडं.
अहो स्वराला डब्याला द्यायचं तर स्वराला काय खायचं डबे लय असतं बाय बर.
हो स्वराला आंघोळ केली का स्वरांनी?
मग काय मग काय
डोक्यावनी? हा शाळेत खाऊन जायचं नाही.
तिला आधीच घातली जेवायला, मग आंघोळ केली. आधी जेवली आणि मग खाणार.
हम्म हा तसं हळूहळू वाजवायचं म्हणजे काय होईल तिला, हे कानाला व्हायचं नाही. काकडीच घे इकडं. ता- कांदा चिरला नाही होय.
कांदाच नाही आणायचं कुठून आता कांदा.
कांद गावतो, ओलं कांदा गावतलं पण तुम्ही आणा ना, जिकडं तिकडं कांदा जायचं.
D G G D G G D E G D
आता एवढं चिंगळ्या येत्या मोठं झाले आणते ती का बरं का नाही. काय झालं?
पहिल्यांदा टमाटे खाल्लं का नाही, पहिली फोड खाल्ली का नाही, दाताला हे होतं बघ.
हम्म आंबट लाग.
हम्म
हळू काय, नॉर्मल नॉर्मल कसं वाजवायचं नुसतं. हा.
तसं बस.
ती बघत बसती, चिवला काल खुळखुळा आणायचं तिथं जाऊन देणार नाही.
तुझ्या काय यंत्रात नाही, तुला फक्त फिरायचं कळतं. खरं तर सांगतो.
फिराय नाही, पुरीला घेऊन कुठे फिरवाय फिरायला ते त्या पा- पेटात जायचं खुळखुळा आणायला.
वडापाव खायचं कसं काळ?
हम्म, ते तुम्ही चारला म्हणून कळला.
वडापाव तेवढा खाल्ला.
लय दिवसात ना खाल्ला वडापाव, चार पाच महिन्यात.
हम्म.
कधी आपण बारामतीला गेलतो तेव्हा खाल्ला. तर तुझा कालचा डबा नसेल धुतला.
बरं
नाही धुतला, कधी धुतला?
काल.
मग मग धुवून आणायला लागेल आता. तिला झोपच आली.
दूध.
काय चटणी वाईट टाकतात?
तुम्हाला काय? हम्म.
पी.
नॉर्मल लय नाही बरं का.
दूध पाणी गवत भात
हे घे.
पाणी
गाठी.
हम्म.
भात पेन पेन
मला तर निर्मल टाकून
तिला कधी तिखट खायची सवय लागायची.
हम्म, लावायचं वय मग.
एक दोन तीन
हा.
लावायची मला एखाद्या सर्दीच्या गोळ्या घेऊन या.
चार पाच सहा सात आठ नऊ दहा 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 दहा.
आता माझं झालं दुपारचं जेवण. ह्याच्या संध्याकाळी कवा जेव्हा मिळते आणि कवा येतोय मी
सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
त्याला संध्याकाळ जेवायचं मग लय.
टमाटर संपलं.
हा, देऊ का चिरून?
चार
काय टमाटर चिरलंय तो? अगं टमाटर खाल्लेलं चांगलं असतं शरीरासाठी.
मग खा ना, आम्ही काय नको म्हणलंय.
चार.
काय कारभारीन, लय तुझा अवघड आहे लागा.
मला तुम्हाला एक भात खाईल. सगळी खा.
हा.
स्वस्त झालं टमाटर.
टमाटर स्वस्त नाही, टमाटर खाल्लेलं चांगलं. चार झाडं लावा वांग्याची, टमाट्याची.
हा, आणायचं कोण लावायचं कुठलं आम्ही आणून दिलं तर लावल.
तुम्ही कधी हुशार व्हायचा?
आमच्याकडे एक गाडी आहे, आम्हाला जायचंय वेळ कुठं.
आणून द्यायचं नसतं, तुम्ही हुशार व्हायचं.
बरं बरं, जेव्हा पैसे द्या आणते लगेचच.
हुशार व्हायचं तुम्ही. हा.
हम्म, हम्म, बरोबर आहे.
शिजलं का?
नाही.
माझं संपली भाकरी अर्धी इकडं तोवर.
देऊ का भाकरी?
मग काय
हा.
दिगी आली का?
पावसाचं वातावरण होतं वा संध्याकाळ टायमिंग ते आता उरकलेलं बरं असतं. हा.
हम्म.
सो आपलं पावसा पाण्याचं आधी काम करून घेतलेलं बरं.
करा काम उलट, मी तीच म्हणतोय. रानातली कामं करा पटा पटा पटा, उशीर लावू नका.
पावसात राबत बसण्यापेक्षा
हा.
जेवा मग. का गच्चारू?
या जेव. नको.